मंडळी नमस्कार. एक बातमी तुमच्यापर्यंत देखील आली असेल की महायुतीचा जो आहे तो विधानसभेचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला, अशी बातमी तुम्ही देखील ऐकली असेल किंवा पाहिली असेल. परंतु या बातमीमध्ये कितपत सत्यता आहे, ही बातमी कितपत खरी आहे या बाबतीत अजून शंका कुशंका आहे. परंतु जर आलेल्या बातमीनुसार महायुतीचा जो काही आगामी विधानसभेचा जो काही जागा वाटपाचा फॉर्म्युला आहे तो त्या बातमीनुसार ठरला असेल तर निश्चितप्रमाणे हा कुठेतरी एकनाथ शिंदे आणि अजित पवारांसाठी मोठा धक्का मानला जाऊ शकतो. तो कशा पद्धतीने जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी विकास आणि तुम्ही पाहत आहात Online Marathi. मित्रांनो, सकाळीच एक बातमी आली की आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीचा फॉर्म्युला ठरला आहे आणि या महायुतीत भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना किती जागांवरती लढणार हे वृत्त समोर आल्याचं त्यांनी सांगितलं आहे. ठरलेल्या फॉर्म्युल्याप्रमाणे भाजपला दीडशे प्लस जागा मिळणार असल्याचं त्या बातमीमध्ये सांगितलं जात आहे. तर या ठिकाणी शिवसेना जी आहेत, एकनाथ शिंदे गटाची शिवसेना, यांना सत्तर जागा देण्यात येणार आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला साठ जागा देण्यात येणार अशा पद्धतीत त्या बातमीत या ठिकाणी माहिती समोर येते आहे. जर ठरलेल्याप्रमाणे भाजप दीडशे प्लस जागा लढत असेल आणि अजित पवार गटाला साठ जागा देण्यात येत असेल आणि एकनाथ शिंदे गटाला जर सत्तर जागा देण्यात येत असेल तर यामध्ये कुठेतरी नाराजी शंभर टक्के ओढवली जाणार आहे. कारण कुठेतरी एकनाथ शिंदेची जी काही आशा आकांक्षा आहे, अजित पवारांची आकांक्षा आहे ती खूप मोठी आहे. एकनाथ शिंदेंना शंभर प्लस, त्यांच्या पक्षाला शंभर प्लस जागाची या ठिकाणी आकांक्षा आहे, या ठिकाणी आशा आहे. तशीच अजित पवार गटाला सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त विधानसभेला जागा मिळतील त्यांची सुद्धा तशा पद्धतीची आशा आहे. कारण पक्षामध्ये काम करणारे अनेक कार्यकर्ते आता गुडघ्याला बाशिंग बांधून या ठिकाणी तयार आहे की आपल्याला आपल्या पक्षाकडून तिकीट मिळणार. जर अशा पद्धतीनं या ठिकाणी जागा या ठिकाणी अजित पवार गटाला आणि शिंदे गटाला मिळणार असतील तर निश्चितच पक्षांमधील नाराजीची संख्या ही मोठ्या प्रमाणात वाढू शकते आणि ही वाढलेली नाराजी कुठेतरी महायुतीसाठी धोकादायक ठरू शकते. निश्चितच मागच्या वेळेस देखील या ठिकाणी भाजप आणि शिवसेना एकत्रितरित्या लढली होती, त्यावेळेस देखील भाजपनं या ठिकाणी जास्तीत जास्त जागा आपल्या पदरात पाडून घेतल्या होत्या. त्याच पद्धतीनं आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देखील या महायुतीत सर्वाधिक जागा भाजपा लढेल यात कुठलीही शंका नाही. परंतु या जागा किती असणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. जर या जागा जास्तीत जास्त दीडशे पेक्षा जास्त जागा जर भाजप स्वतः घेणार असेल तर यात कुठेतरी शिंदे गटाचे जे काही नेते आहेत ते निश्चित नाराज या ठिकाणी होणार, तर दुसरीकडे अजित पवार गटामधील जे काही नेते आहेत ते देखील या ठिकाणी नाराज या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे नाराजांची संख्या जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढेल आणि यांना जर तिकीट मिळणार मिळालं नाही तर निश्चितच त्याचं रूपांतर हे जे काही नेते आहेत हे या ठिकाणी महाविकास आघाडीकडे वळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे कुठेतरी या जागा वाटपामुळे महायुतीत ठिणगी पडते का अशी शंका उपस्थित केली जाते आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी विधानसभेची जोरदार तयारी महायुती आणि महाविकास आघाडीकडून केली जाते आहे आणि आता महायुतीचा फॉर्म्युला ठरला असल्याचा आणि हा फॉर्म्युला दिल्लीत ठरला असल्याचं आणि जे काही देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे आहे यांनी वैयक्तिकरित्या अमित शहांची भेट घेतली असून या भेटीत हा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला असल्याचं सांगितलं जात आहे. परंतु यात कितपत शक्यता आहे हे मी अजून तरी सांगू शकत नाही, परंतु जर आलेल्या माहितीनुसार तो फॉर्म्युला जर खरा असेल तर निश्चितच हा अजित पवार आणि एकनाथ शिंदेसाठी डोकेदुखी ठरणार आहे, कारण त्यांची मागणीसुद्धा जास्त जागासाठी निश्चितच असणार आहे. त्यामुळे या ठरलेल्या फॉर्म्युलाप्रमाणे जर या ठिकाणी आगामी विधानसभेला यांना सामोरं जायचं काम पडायला पडायला लागलं तर निश्चितच या ठिकाणी हा त्या दोन्ही पक्षांसाठी धोक्याची घंटा असणार आहे. कारण या ठिकाणी सध्या जे काही आमदार आहेत, रनिंग आमदार आहेत, त्यांना तिकीट तर मिळतीलच, परंतु त्यातील देखील काही आमदारांचं तिकीट या ठिकाणी निश्चितच धोक्यात असू शकतं. कारण एकनाथ शिंदे गटातील काही जे आमदार आहेत आणि अजित पवार गटातील जे काही आमदार आहेत त्यातील काही जागेंवरती भाजप देखील दावा करू शकतो, यात कुठलीही शंका नाही. काही अशा जागा आहेत की ज्या ठिकाणी भाजपला असं वाटेल की त्या ठिकाणी आपला आमदार निवडून येऊ शकतो, आपला नेता त्या ठिकाणी प्रबळ ठरू शकतो, या ठिकाणी निश्चितच ती जागा भाजप मागेल, यात कुठलीही शंका नाही. जर असं झालं तर त्यात देखील या ठिकाणी या दोन्ही गटासाठी मोठी डोकेदुखी ठरणार आहे. त्यामुळे या जागा वाटपात निश्चित आता नेमकं काय होतं, हा फॉर्म्युला कशा पद्धतीने असणार, सध्या तरी समोर आलेल्या वृत्तानुसार भाजप दीडशे प्लस जागा लढवणार असल्याचं समोर येत आहे. तर अजित पवार गटाला साठ जागा आणि एकनाथ शिंदे गटाला सत्तर जागा मिळणार असल्याचं सांगितलं जात आहे. परंतु हा फॉर्म्युला ज्यावेळेस फिक्स होईल त्यावेळेस निश्चित होईल, परंतु यात निश्चितच मोठ्या भावाची भूमिका भाजपच निभावणार, यात कुठलीही शंका नाही. हा जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यामुळे निश्चित आगामी काळात ही महायुती टिकणार का, महायुती कायम राहणार का, हा सगळं काही जे आहे ते जागा वाटपावरच या ठिकाणी ठरणार आहे. कारण लोकसभेच्या वेळेस देखील हा ताळमेळ बघायला मिळाला नाही. जवळपास लोकसभा निवडणूक जवळजवळ आली तोपर्यंत देखील या ठिकाणी महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला नव्हता आणि याचाच फटका कुठेतरी त्यांना लोकसभेत बसला. लोकसभेत महायुतीला दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं, त्यांच्या अनेक जागांना या ठिकाणी पराभूत व्हावं लागलं आणि त्यांच्यावरती महाविकास आघाडी जी आहे ती वरचढ या ठिकाणी ठरलेली आहे. त्यामुळे लोकसभेच्या वेळेस झालेली चूक यावेळेस होता कामा नये, यावेळेस ती चूक होता कामा नये. म्हणूनच यावेळेस महायुती जी आहे ती लवकरात लवकर जागा वाटपाचा फॉर्म्युला या ठिकाणी ठरवणार असल्याचं या ठिकाणी समोर येत आहे. त्यामुळेच हा फॉर्म्युला जो आहे तो ठरला असल्याचं सांगितलं जात आहे की लोकसभेच्या वेळेस झालेली चूक यावेळेस होता कामा नये. त्यामुळे यावेळेस जागा वाटप जे आहे ते लवकरात लवकर करून या ठिकाणी आपल्या कामाला, पक्षाच्या कामाला जास्तीत जास्त दिवस मिळावे यासाठी सर्व पक्षांची या ठिकाणी जी काही आहे ती तयारी असणार आहे.
त्यामुळे आता निश्चितच हा जागा वाटपाचा फॉर्म्युला कसा ठरतो, जर ठरलेल्याप्रमाणे जर जागा वाटपाचा फॉ-, फॉर्म्युला असेल तर त्यात एक कुठेतरी शिंदे गटाचे नेते नाराज हो-, होणार आहे, अजित पवार गटाचे नेते नाराज होणार आहे, म्हणजे नाराजांची संख्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होऊ शकते आणि झालेले नाराज महाविकास आघाडीकडे या ठिकाणी जाण्याचा त्यांचा कल असू शकतो आणि याचा फायदा, या नाराजीचा फायदा कुठेतरी महाविकास आघाडीला निश्चित होऊ शकतो. त्यामुळे आगामी काळात हा जागा वाटपाचा फॉर्म्युला कशा पद्धतीने असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, महावि महायुतीमध्ये सर्वाधिक जागा कोणाला मिळतील आणि एकनाथ शिंदे गट, अजित पवार गटाला किती जागा मिळू शकतात ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आजच्या व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटत राहूया अशाच अपडेट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत घेतो आपली रजा. धन्यवाद.